नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टिप नंबर एक, आपण आपल्या रोजच्या वापरातील गहू, ज्वारी, बेसन याचं पीठ चाळत असतो. तर हे पीठ चाळत असताना त्यात गाठी तयार होतात व हे पीठ चाळणीने चाळताना या गाठी आपल्याला ज्यावेळेस आपण पीठ चाळत असतो त्यावेळेस ह्या गाठी मध्ये मध्ये येतात. यासाठी पीठ चाळताना त्यात एक ते दोन मेटलच्या बांगड्या टाकून पीठ चाळून घ्यावे. यामुळे आपलं पीठ चाळणं सोपं होईल किंवा आपल्याला ते सोपं जाईल. पण पीठ चाळताना त्यात चुकूनही तुम्ही काचेच्या बांगड्या अजिबात घालू नका किंवा त्यामध्ये टाकून पीठ चाळू नका. तर काचेच्या बांगड्या अजिबात वापरू नका, त्यामध्ये तुम्ही मेटलच्याच बांगड्याचा वापर करा. तर पीठ चाळताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत खास टिप नंबर दोन, जेवणाची व जिभेची चव वाढवण्यासाठी जर तुम्ही बटाटा भजी बनवणार असाल तर बटाट्याचे चिप्स छान धुवून घ्या व त्यांना दहा ते पंधरा मिनिटे मीठ लावून ठेवा. यामुळे बटाटा भजी अळणी लागणार नाही. तर बटाटा भजी बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर तीन, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटाला थंडावा देण्यासाठी आपण लिंबू सरबत पित असतो. तर लिंबू सरबत पिणे हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं किंवा आपल्या आरोग्यासाठी पण खूप फायद्याचं आहे. आपली रोजचीच लिंबे जास्त दिवस ताजी राहण्यासाठी लिंबू फ्रीजमध्ये ठेवताना काचेच्या बरणीत लिंबांना अगोदर गोडे तेलाचा हात लावून ठेवावी. यामुळे लिंबू जास्त दिवस ताजे राहतात व जास्त दिवस खराब पण होत नाहीत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंबू जास्त दिवस ताजे राहण्यासाठी व टिकवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टिप नंबर चार, आपण स्वयंपाकघरात मोठ्या तेलाचा डब्बा वापरत असतो. तर मोठ्या तेलाच्या डब्यातून तेल ओतताना जर ते तेल सांडत असेल तर डब्याला वरच्या बाजूने अजून एक छोटंसं होल पाडा. त्यामुळे तेल ओतताना हवा बाहेर पडण्यासाठी मदत होईल आणि तेल ओतताना आपलं तेल एकसारखं पडेल. तर मोठ्या तेलाच्या डब्यातून तेल काढताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा.
अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पाच, टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी आणि तेथील दुर्गंधी घालवण्यासाठी कोल्ड्रिंक आणि डिटर्जंट पावडर हे मिश्रण टॉयलेटमध्ये टाका. तर तुमच्या पण टॉयलेटची दुर्गंधी घालवण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सहा, शेंगदाणे भाजून झाले की गॅस बंद करून त्यामध्ये किंचित मीठ टाकावे व मिक्स करून घ्यावे. यामुळे शेंगदाण्याची साल लवकर निघतात. तर शेंगदाण्याचे साल जर लवकर काढायचे असतील तर ही टीप फॉलो करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सात, दुधी भोपळ्याचा हलवा करताना भोपळ्याच्या किसामध्ये चिमूटभर खायचा सोडा घातल्यास दुधी भोपळ्याचा नैसर्गिक रंग टिकून राहतो आणि हलव्यामध्ये दूध घातल्यास ते नासतसुद्धा नाही. तर दुधी भोपळ्याचा हलवा बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर आठ, दम आलू बनवताना बटाटे उकडताना बटाट्यांना काटेरी चमच्याने मधोमध होल करून घ्या. यामुळे बटाटे लवकर उकडले जातात. तर बटाटे उकडताना ते लवकर उकडण्यासाठी ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर नऊ, डाळ तडका बनवताना अगोदर डाळ थोडी तुपामध्ये हलकीशी भाजून घ्यावी आणि नंतर शिजत घालावी. यामुळे डाळ पटकन शिजते व यामुळे डाळ तडका चवीला पण खूप जास्त चवदार व टेस्टी असा लागतो. तर डाळ तडका बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर दहा, जर लसूण तुम्हाला साठवून ठेवायचा असेल तर दोन वेळा कडक उन्हामध्ये चांगला वाळवून ठेवावा, त्यानंतर साठवावा. यामुळे लसूण जास्त दिवस टिकून राहतो. आपला साठवणीचा लसूण साठवण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर अकरा, पाणीपुरीचं पाणी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि एक तुकडा छोटा बर्फाचा खडा घाला. यामुळे त्याचा रंग हिरवागार असाच राहतो. साधी सोपी पण अतिशय उपयुक्त टीप नंबर बारा, कोरा चहा बनवताना त्यात तुळस, गवती चहा, लिंबाचे पान आणि थोडंसं आलं ठेचून घातल्यास कोऱ्या चहाची चव खूपच जास्त चविष्ट अशी होते. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर तेरा, फ्रीजमध्ये शक्यतो गोलाकार व चपटे डबे वापरावे. यामुळे फ्रीजमध्ये कमी जागेत जास्त डबे मावतात आणि जागा देखील फ्रीजमध्ये यामुळे शिल्लक राहते. तर फ्रीजमध्ये डबे वापरताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत खास टीप नंबर चौदा, कोणतीही भाजी बनवताना फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर घातल्यास कोणतीही भाजी खूप जास्त चविष्ट अशी होते.
तर कोणतीही भाजी चविष्ट बनवण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर पंधरा, पनीरची भाजी बनवताना त्यात थोडी शेजवान चटणी घातल्यास पनीरची भाजी खूपच जास्त चविष्ट व टेस्टी अशी होते. निरोगी शरीर राहण्यासाठी अत्यंत फायद्याची टीप नंबर सोळा, शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर रात्री एक ग्लास दुधाबरोबर एक खजूर खाल्ल्यास शरीराला ताकद मिळते. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर सतरा, बीट खाल्ल्यास रक्तवाढीस मदत होते आणि चेहऱ्यावर चमक येते. यामुळे बीटचे सेवन नियमित करावे. अत्यंत महत्त्वाची व अत्यंत उपयुक्त टीप नंबर अठरा, डायबिटीज व मधुमेहाच्या रुग्णांनी कच्चा कोबी खाणे खूप फायदेशीर असते. अत्यंत महत्त्वाची व खास उपयुक्त अशी ही टीप नंबर एकोणीस, रोज एक चमचा मेथी दाणे खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण सांधेदुखीचा आजार असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर वीस, आठवड्यातून एकदा नारळ पाणी प्यावे. यामुळे आपली त्वचा टवटवीत राहते आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकवीस, जास्त थंड पाणी पिल्याने हृदयाच्या नसा कमकुवत होतात आणि त्यामुळे तुमचे हृदय दुखू शकते. अत्यंत महत्त्वाची व निरोगी शरीर राहण्यासाठी खास टीप नंबर बावीस, आठवड्यातून दोन वेळेस मोसंबीचा ज्यूस पिल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होते. तर निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.